ज्यावेळेस माणसाची उत्सुकता, कोणी पंक्तीला बसल्यानंतर नवीन माणूस उपाशी असो की जेवलेला असो, पण पंक्तीला बसल्यावर माणूस आल्यावर काय म्हणतंय, या जेवायला. आता खरं सांगा, या जेवायला म्हणलं की त्यानं लगेच म्हणावं का वाढा? हं? मग ते म्हणतंय उपाशी असलं तरी घ्या देवाचं नाव, म्हणा महादेव. तसं महाराज कार्यक्रम आहे आणि योग उद्या गोकुळाष्टमी असल्यामुळं, कालचा कार्यक्रम झाल्यामुळं आणि परवाच्या दिवशी दोन ठिकाणी काले असल्यामुळं पाच तारखेचा दिवस रिकामा. आमच्या प्रेमी मंडळीनं सांगितलं कार्यक्रम ठरल्याबरोबर पाच तारखेला उखळीकर नावाचा नमुना आणायचा आहे. आपल्या चासमध्ये इथून हजार वेळेस मी गेलो असेल. आळंदीत शिकायला होतो त्यावेळेसपासून हा रस्ताच आहे आळंदीकडे जाण्याचा. आमचा नगरहून निघालो, परळीहून नगर, अन्नगरहून आळंदीला, पुण्याला. पण योग नव्हता. कारण कधीही लक्षात ठेवा, कोणती गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही. मनसा चिंतितम कार्यम दैव मन्यत्र चिंतयेत. माणसाच्या मनात येईल ते होतं का नशिबात असेल ते होतंय, दैवात असेल ते होतंय. कारण आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चालेना. आणि योगायोगानं प्रत्येकाच्या मनामध्ये, सगळ्या जगातल्या लोकांच्या मनामध्ये दुःख नकोय, जगाच्या सुख पाहिजे. दुःख जर कोणालाच नकोय तर एकही मनुष्य जगी सर्व सुखी असा कोण आहे? दुःख आहेच प्रत्येकाला. म्हणून कबीर महाराज, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं. राजा दुखिया, प्रजा दुखिया, दुखिया जोगी बैरागी. लग्न झालेले दुखी, लग्न न झालेले दुखी, लेकरबाळ असलेले दुखी, लेकरबाळ नसलेले दुखी, पैसा असलेले दुखी, पैसा नसलेले दुखी. प्रत्येकाच्या पाठीमागं दुःख आहे. त्या दुःख
साच कहे तो सब जग दुखिया, साच कहे तो सब जग दुखिया, झूठा कहना जाई, आ, झूठा कहना जाई.
वा
ब्रह्मा विष्णू शंकर दुखिया, ब्रह्मा विष्णू शंकर दुखिया, जीने सृष्टी कमाई रे. जो देखे सो दुखिया सुखिया कोई नहीं, जो देखे सो सुखिया बाबा, सुखिया कोई नहीं।
वाह दिगंबर महाराज, मेरी उमर तुम्हें लगी. हा, जो देखे सो दुखिया. ब्रह्मदेव दुःखी, विष्णू दुःखी, शंकर दुःखी, मग जगाचे मालक दुःखी, तर त्या दुःखरूप जगामध्ये राहणारे सुखी आहेत का? नाही. पण त्या दुःखाचा विचार करणाऱ्या जगामध्ये दोन पद्धती आहेत. दुःखाचा विचार करतात त्यांना जीव म्हणावं, आणि दुःखाच्या कारणाचा विचार करतात त्यांना संत म्हणावं. बिघडलेलं सगळ्या जगाला कळतं, सुधरायचं कसं हे शहाण्याला कळतं, जेवायला बसणाऱ्याला प्रत्येकाला कळतं. आज भाजी आळणी झाली, आज भाजी खरड झाली, आज वरण खरड झालं, आज फोडणी बरोबर नाही. बिघडलेलं कोणालाही कळतं, पण का बिघडलं? आता मृदंग वाजवणारे स्वराचं ज्ञान असणारे गोष्ट वेगळी, पण ज्याला ज्ञान आहे मृदंगावर थाप पडल्यावर सुद्धा ते म्हणतंय जरा बरोबर वाजणं झालंय, बिघडलंय का? यांनी सांगितलं पीटी मोबाईल स्वर लावला, म्हणले बरोबर आहे. नाही नाही म्हणले वेगळंच वाजायले, ठोका. ते म्हणले काय ठोकायची, बरोबर आहे. अहो, बरोबर असल्यावर उगाच मीठ घ्या, आहे ना बरोबर. खरट खायची सवय नाही, अळणी खायची सवय नाही, मग अरे बरोबर आहे. अहो ठोका म्हणलं तर मृदंग्यानं उचलला मृदंग आणि त्याच्या पुढे ठेवला, ठोक म्हणले. त्याच्या पुढे ठेवल्यावर ते म्हणते मला कळत नाही, गब्बस. बळीवीन शक्ती कळत नाही तर गब्बस. तब्येत बिघडली कोणालाही कळती. ताप आला, चक्कर यायली, हातपायाला थरथरी सुटली, अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, प्रकृती बिघडली, तब्येत बिघडली, ज्याचे त्यालाही कळती. चेहरा उतरलेला दिसल्यावर बघणार सुद्धा म्हणतो का हो? नाही म्हणजे कसं तरी दुखायले. पण का बिघडली आणि कशी सुधारायची डॉक्टरला कळते.
ते गेले डॉक्टरकडं. डॉक्टरनं पुढे बसविले, नाडी बघितली, नख बघितले, डोळे बघितले, जीभ बघितली, कानाला स्टेथोस्कोप लावला, श्वास घ्या सोडा, श्वास घ्या सोडा, आणि पुन्हा विचारलं काय दुखत आहे. आता लातूरला ॲपॅक्स हॉस्पिटलमध्ये माझा भाचा गोल्ड मेडलिस्ट ऑपरेशन करतोय, हुशार आहे. मी म्हणलं अजय जगताप साहेब, तुम्ही आल्याबरोबर पेशंटला विचारायचं काय दुखत आहे, तुम्ही अगोदर तपासता आणि पुन्हा विचारता काय दुखत आहे. म्हणले त्याने सांगितलेल्या लक्षणामध्ये आणि आम्ही शिकलेल्या आयुर्वेदाच्या ॲलोपॅथिक होमिओपॅथिकच्या लक्षणामध्ये समन्वय साधत असतो. म्हणून लावणारा सुद्धा मृदंग आणि विना लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष, हे सगळं सूत्र जमलं पाहिजे. कारण एका विन एक कामा नाही, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. महाराज, दुःखाचा विचार सगळं जग करतंय, पण दुःखातून सुटण्याचा विचार संत करतात. का? शोधून या आले संत हिताहित जगाचे. जगाच्या हिताचा जगाच्या सुखदुःखाचा विचार संत करून आले. मग का दुःख होतंय आम्हाला कळत नाही? संतांनाच कळतंय ना, आम्हाला कळत नाही का? दुःख होतं हे कळतं, पण दुःख का होतं? अरे आम्हाला जर कळालं असतं दुःख कशामुळं होतं तर आम्ही ते केलं नसतं ना, ज्याच्यामुळं दुःख होईल असं केलं नसतं. आम्हाला काय माहिती आहे, लहान लेकरं सुद्धा सांगू शकतील महाराज, लहान लेकरंही. आता हे समोर बसलेले बालगोपाळ आहेत ना, यांना विचारू द्या, बरोबर सांगते. ए बाळा, खडी साखर खाल्ल्यावर कशी लागते? गोड, शाबास. ताई तू सांग, मिरची खाल्ल्यावर कशी लागते? तिखट. लेकराला सुद्धा कळालं, खडी साखर खाल्ल्यावर गोड लागते, मिरची खाल्ल्यावर तिखट लागते. मग तुम्हाला गोड खावं वाटतंय, मिरची का खाता मग? पेरी कडू जिरेन मागे अमृत फळे. पुरुष मंडळी काय मस्त विभागणी केली, अर्धे तिकडं अर्धे इकडं, फुटाफूट झाली का काय तुमच्यात? हां, महिला मंडळ बघा बरं कसं एकजुटीनं बसलंय. पुरुष आपलं लांब लांब, ऐकू वाटलं ऐकायचं नाही तर उठून निघायचं. हम्म पण चोपदार आमचे इतके कडक आहेत, मध्ये इकडं तिकडं चुळबुळ झाली की बस खाली म्हणतात. हां, तसं पुरुष मंडळीला विचारलं, बाबांनो बर्फाला हात लावला कसा लागतो? गार. बर्फाला हात लावला, कोणी हात लावू द्या, गार लागतंय. महिला मंडळीला विचारतो मी, विस्तव पेटवला, चूल पेटवली, गॅस पेटवला, शेगडी पेटवली, स्टोव पेटवला, विस्तव झाला तयार, त्याला हात लागल्यावर ताई गार लागते ना? माय मावल्या म्हणत्याल, कुठून आणले प्रसाद देवानं, रासकरानं कुठून आणलं येड हे? विस्तवाला हात लावर कुठं गार लागतंय का? चटका बसतंय, अंगाची आग होती. मला सांगा, तुम्हाला जर गार असा वाटत असेल तर तुम्ही बर्फाला हात लावायचं का विस्तवाला? बर्फाला. तुम्हाला तिखट नको वाटत असेल तर खडी साखर खा, मिरची कशाला खाता? पण महाराज आम्हाला काय माहीत आहे सुख कशानं होतंय दुःख कशानं, कोण म्हणतं माहीत नाही. राग मानू नका, जरा फटकळ स्वभाव आहे माझा. आणि देवा उखळ हे फटकळच असते, कारण उखळ कांडून कुटून टरफल गोंडर काढीत असते. तसं मी हमेशा सांगत असतो, खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतोय, पण आमच्या तुकोबारायनं तुका म्हणे सत्य सांगे येऊत रागे येते, ते कोणाला राग आला तरी हरकत नाही, पण खरंच सांगणार. तसं आम्हाला दुःख का होतं कोणालाही कळतंय. कसं काय? बिडी ओढणाऱ्याला बिडी वाईट आहे कळत नाही का? सिगरेट ओढणाऱ्याला सिगरेट वाईट आहे कळत नाही का? गांजा ओढणाऱ्याला गांजा वाईट आहे कळत नाही का? मटण खाणाऱ्याला मटण वाईट आहे कळत नाही का? दारू पिणाऱ्याला दारू वाईट आहे कळत नाही का? स्वैर व्यभिचार करणाऱ्याला व्यभिचार वाईट आहे हे कळत नाही का? कोण म्हणतं कळत नाही? नवी गाडी असल्यावर आदळापट नाही, मस्त चलते महाराज, पण एकदा जुनी झाली की काही ना काहीतरी बिघाड होतंय, खडखड खुडखुड. चाळीस वर्षापर्यंत तब्येत अशी असती महाराज, तरुण, उपाशी राहू द्या, भरपूर जेवू द्या, झोप घेऊ द्या, काम करू द्या, काही दुखत नाही. पण चाळीसच्या पुढे लागलं, दात हलायले, डोळ्याला दिसणं, केस निघून गेले, थरथरी सुटली, वज उचलत नाही, चलायला गेलं, उभं राहिलं तर पायाला गोळे येतेत, जास्त खाल्लं अर्ध्या रात्रीचंच उलट्या होत्यात, करतंय. हा, कमी खाल्ली, अर्ध्या रात्रीचंच भूक लागली, काय खावं, हां जेवताना पोटभर जेवलो नाही, कळतं ना बिघडल्यावर. तसं बिडी ओढली, सिगरेट ओढलं, गांजा ओढला, कफ दाटला आणि चाळीसच्या पुढे खोकला सुरू झाला. काही माणसं म्हणतील महाराज आंबट, तेलकट, पेरू, चिंचा, आवळे, बोर, कच्चे जाम, तेलकट, तळीव खाल्लं खोकला येतंय. पण ते खोकला वेगळा, ते गले में खिचखिच, गळ्यामध्ये गुरगुर होतंय, <coughs> इतकंच करतंय. पण बिडी, सिगरेट, गांजा वडल्याला कफ दाटतंय आणि ते रात्रीचं एकलाच खोकलतंय. एकला कळालं का? एक वाजता आणि एकटंच, सगळ्या घरातले कोणी खोकत नाही, पण हे पडल्याला असतंय म्हातारं, आणि पडल्या पडल्या सुरू करतोय. एवढं केल्याबरोबर बघण्याची नाही गरज, ऐकल्याबरोबर माणसं म्हणते टाकला बेंडका, छटाकाचा, दीड छटाकाचा, हिरवागार, घट्टचे घट्ट. बरं, ज्याच्या ज्याच्या तोंडातून तो बेंडका पडतोय ते तरी खुश होतंय का? जसं गुलाबजामुन खाताना, पेढे खाताना, बासुंदी खाताना तोंड कसं खुश, हे तसं नाही, असं करतंय. त्याचे त्याला किळस येते. दुसऱ्या दिवशी विचारलं, बाबा रात्री आभाळ आलं, ऊन पडलं, पाऊस, ऊन, छातीत खप आणि बेंडके पडले. गेलं डॉक्टरकडं, डॉक्टरला सांगितलं काय, लय खोकला, छाती, घसा दुखायलाय, थरथरी सुटली, दरदरून घाम आला. याला शास्त्रामध्ये बिभत्स रस म्हणतात बरं का. किळस आली पाहिजे, मळमळी आली पाहिजे. डॉक्टरनं विचारलं, बिडी ओढतो, सिगरेट ओढतो, गांजा ओढतो. डॉक्टर म्हणते हे सोडावं लागल. हे बिडी, सिगरेट, गांजा ओढणारी इतके हुशार असतात त्या डॉक्टरपेक्षा. ते म्हणते डॉक्टर साहेब बिडी नाही ओढली की संडासच होत नाही. कुठून काढलं मी, कुठून काढलं? हां, तंबाखू नाही खाल्ली की डॉक्टर सळसळ करतात, चहा नाही प्यायला की डोकंच जड पडतंय. मी कॉलेजला, एस पी कॉलेजला असताना विडंबनात्मक काव्य, हां, चार वाजले, वेळ झाली चहा पिण्याची, अशी कशी भाऊजी चटक तुम्हाला चहा पिण्याची. काही काही माणसाच्या चहाची इतकी चटक असती, ते साखरपत्ती पुड्या खिशात ठेवतात, नाही कुठं करून मिळाला तर साखर आणि पत्ती घेतेत आणि गरम पाणी इतकं व्यसन जन्मल्यापासून आहे का? अरे जन्मलेल्या लेकराला त्या आईनं दूध घातलं, दूध गरम केलंय का, साय काढली आहे का? स्तनपान करत असताना ते दूध लेकरू पिते ना. जुन्या काळामध्ये चार चार पाच पाच वर्षाचे लेकरं होईपर्यंत आईला पित होते आणि आईला दूध येत होतं. आताच्या पोरीला काडीला साडी नेसवलेली नुसती, कपड्यासुद्धा अठ्ठावीस किलो वजन, आणि लेकरं बी कसे सव्वा दोन किलोचं, दीड किलोचं, पावणे दोन किलोचं. पूर्वीच्या काळात तब्येत अशी, पोट एवढं मोठं, लेकरू जन्मलं कितीच आहे, सात किलोचं, आठ किलोचं. रडल्याबरोबर कळायचं टेहा टेहा पोरग आहे. मुळू मुळू रडली पोरगी, हां कळत होतो. आणि खंडीवर पेंडी, दहा दहा पंधरा पंधरा लेकरं व्हायचे महाराज. एकोणीसशे सत्तेचाळीसला माझा जन्म झाला. जन्मलो त्यावेळेस चौदा पाऊंडाचा होतो, सात किलोचा. आणि पाच वर्ष आईला पीत होतो, पाच वर्ष. शाळेतून आलं आणि दप्तर फेकलं, मला प्यायचंय. वडील म्हणायचे रट्टेच देणार आहे, घोडमाजाला शाळेत चाललास आणि प्यायलास, पण प्यायचंय चोरून. बहीण माझ्या पाठीवर जन्मली, तिला बाजूला सरकायचं आणि मी प्यायचं. आणि ती हां उगच नाही महाराज, सत्याहत्तर वर्षाचं वय आहे, अजिबात काही दुखत नाही. दोन दोन कीर्तनं, गाडी, मोटरसायकल, सायकल. यांना विचारा, आपण पायी प्रवास करून कीर्तन केलेत ना, पायी निघायचं कीर्तनाला. कीर्तन संपलं की रमेशबा, गोदावरीबा, इडोळेकर महाराज गेले, आमचे दिगंबर बा संगीत भजन पहाटे चार वाजेपर्यंत यांनी संगीत भजन संपलं की दिगंबर बुवाचा काकडा. महाराज तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्या पूर्ण मराठवाड्यामध्ये काकड्याचं भजन कोणावर जबाबदारी द्यायची तर दिगंबर बुवाचं नाव येतंय. हां, आणि काकड्याचं एक भजन एका यज्ञाच्या पुण्याईचं आहे.